India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. हॉटेल चंद्रविलास, चविष्ट चवीचं ठिकाण. आमच्या शाखा: सदाशिव पेठ, पुणे, पोवई नाका, सातारा, पुणे, वाशी, कराड आणि कोरेगाव. तसेच या कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य म्हणून लाभलेले प्रायोजक यामध्ये चंद्रविलास भुवन, श्री वसंत भाऊ जोशी, अध्यक्ष, सातारा जिल्हा food business operator cell, hotel Shubham inn, hotel Swagat, castle mill compound, Thane पश्चिम, ठाण्यातील प्रसिद्ध उद्योजक श्री हेमंत पमनानी, हॉटेल सिद्धगिरी रिसॉर्ट, हॉटेल ड्रीमलँड आणि हॉटेल रांजाई, पुणे यांचे देखील प्रायोजक म्हणून विशेष सहकार्य लाभले. Food and drugs consumer welfare कमिटीच्या वतीने तसेच इंडिया 24 न्यूज एक्सप्रेस मराठी प्रस्तुत ऑनलाईन गौरी गणपती सजावट स्पर्धा 2024 चा पारितोषिक वितरण समारंभ रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रथम 10 विजेते तसेच उत्तेजनार्थ क्रमांक यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये त्यांना सन्मान चिन्ह, भेटवस्तू आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रथम 10 विजेते तसेच उत्तेजनार्थ क्रमांक यांना पारितोषिक देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक आलेले सर्जेराव धनाजी पाटील, राहणार कोल्हापूर, यांनी पारितोषिक स्वीकारले. द्वितीय क्रमांक साईराज कुलदीप देवकर, राहणार पुणे. तृतीय क्रमांक कविता संजय जाधव, राहणार सांगलीवाडी. चतुर्थ क्रमांक युवराज किशोर कळके, राहणार सांगली. पाचवा क्रमांक पूजा रोहित जाधव, राहणार सांगलीवाडी. सहावा क्रमांक संग्राम धनाजी पाटील, राहणार सांगली. सातवा क्रमांक महेंद्र बाबाजी चव्हाण, राहणार सिंधुदुर्ग. आठवा क्रमांक जाधव नीता हनुमान, राहणार बीड. नववा क्रमांक मंगल जयवंत गायकवाड, राहणार सातारा. दहावा क्रमांक सोनाली रोशन महांगरे, राहणार सातारा. उत्तेजनार्थमध्ये चैताली अज्ञानी वरवडकर, राहणार रत्नागिरी. द्वितीय क्रमांक प्रियांका विनायक गोडसे, राहणार सातारा. नंतर मनीषा दत्तात्रय बाणेकर, राहणार पुणे. धनाजीराव हिम्मतराव दळवी, राहणार सांगली आणि रघुनाथ शिवाजी कुर्डे, राहणार कोल्हापूर यांनी पारितोषिकाचा स्वीकार केला. Food and drugs consumer welfare committee आणि इंडिया 24 न्यूज एक्सप्रेस मराठी यांच्या वतीने सर्व विजेते स्पर्धकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
त्याचप्रमाणे कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व सहभागी स्पर्धक यांचे देखील India 24 news express Marathi आणि Food and Drugs Consumer Welfare कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच प्रमुख पाहुण्यांमध्ये उपस्थित असलेले बाळासाहेब निकम उर्फ अण्णा यांची देखील मोलाची उपस्थिती या ठिकाणी लाभली. तसेच त्यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्ताने सर्व उपस्थित यांच्यामध्ये हर्ष उल्हासाचे वातावरण तयार झाले. त्याचप्रमाणे अतिथींमध्ये सुधीर मोरे, अध्यक्ष, Food and Drugs Consumer Welfare Committee, Prashant Pawar, राष्ट्रीय सरचिटणीस, Food and Drugs Consumer Welfare Committee, Ashok Nikalje, India 24 news express Marathi, Harish Dane, Shivtej उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, motivational speaker, Snehal Chavan madam, Swarkimiya publication private लिमिटेडच्या संस्थापक अध्यक्ष, ग्राफिओलॉजिस्ट बाळासाहेब निकम, जिल्हा सरचिटणीस, सातारा जिल्हा Food and Drugs Consumer Welfare Committee, Prasad Vishwakarma, India 24 news express Marathi, Snehal Gadankush, सूत्रनिवेदक, India 24 news express Marathi, Avinash Thorve, Satara प्रतिनिधी, संभाजी भोसले, खटाव प्रतिनिधी, चंद्रकांत भाकरे, पाटण प्रतिनिधी, अशोक धनावडे, जिल्हा उपाध्यक्ष, सुनील मांढरे, जिल्हा चिटणीस, Food and Drugs Consumer Welfare Committee, Jyoti Pisal, Wai तालुका महिला विभाग अध्यक्ष, Food and Drugs Consumer Welfare Committee हे अतिथी म्हणून लाभले. तसेच दीपक अनभुले, राहणार कोरेगाव यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाला सहकार्य लाभले यांमध्ये दयानंद निकम, कोकण प्रमुख, अनंत शिंदे, रत्नागिरी शहर प्रतिनिधी आणि सुदर्शन कलाटे, पुणे जिल्हा प्रतिनिधी यांचे देखील या कार्यक्रमास मोलाचे सहकार्य लाभले.
2-3 वर्ष झालं याच्यात काम करतो, पण माझं पण असं व्हायचं की मी खेडेगावात असल्यामुळं मी पण भरपूर स्पर्धेमध्ये भाग घेतला की माझा नेटवर्क जास्त नसल्यामुळं मला पण कायम असं अपयश मिळायचं, नाराज वाटायचं. तर या वर्षी भरपूर लोकांना माझी सजावट आवडली, त्यांनी लाईक केलं, त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. आणि मगाशी आपली चर्चा होती की बाबा ऑनलाईन स्पर्धा हे करून जे जे तसंच जे स्पर्धा व्हावी हीच पण माझी अपेक्षा आहे. कारण का जे जीव लावून काम करतोय त्याला हे हे मिळावं ही माझी मनापासून अपेक्षा आहे. आणि असा त्या कलाकाराला न्याय मिळावा की त्याचा पण जे काम केलंय ते त्याला हे वाटावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि अशा स्पर्धा व्हावी ही मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
मला वाटलं नव्हतं हा कार्यक्रम इतका खूप मोठा असेल.
इथं आल्याच्या नंतर मला असं भीती वाटत होती की मी इतक्या मोठ्या ह्याच्यामध्ये आले, कशी आले म्हणून. हा कार्यक्रमामध्ये मी बाहेरून बघितल्यानंतर आतमध्ये मला येऊसं वाटत होतं, पण कशी येऊ, मी पहिल्यांदा बघते हा कार्यक्रम अतिशय खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. मला असं वाटलं नव्हतं की मी इथं समोर येऊन घेऊ शकते म्हणून, पण ते माझे धाडस पण केलं एकदम. आणि हा कार्यक्रम मला असा आपलेसे माणसं असे वाटले, बोलण्यातून पण त्यांना प्रोत्साहन मला छान प्रकारे दिलं सुरुवातीला, त्यामुळं मला काही वाटलं नाही, आपलेच असे वाटले म्हणून मी हे कार्यक्रम पूर्ण करण्यात आलेले आहे. धन्यवाद.
बिना माईकचा पण आवाज येईल मला वाटतं वरचा, तर कामच माझं मोटिवेशनचं आहे. तर सर्वांना आजच्या प्रोग्राममध्ये तुमचं सर्वांचं स्वतःच्याच टाळ्यांमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाप्रसंगी सन्माननीय अविनाशजी थोरवे साहेब यांनी या कार्यक्रमाला निमंत्रित केलं, त्याबद्दल संपूर्ण ग्रुपच्या वतीनं मी मनापासून आपला ऋणी आहे सर. आणि आज या मंचावरती जे काही मान्यवर उपस्थित आहेत सर्वांची नावं माहीत नाहीत, पण आमचे प्रमुख अतिथी मोरे साहेब असतील किंवा आमचे ज्येष्ठ अतिथी आज बर्थडे बॉय जे तरुण अवस्थेमध्ये आहेत, यस, तर असं एक यंग नेतृत्व आपल्यासमोर आहे. त्याचबरोबर आमच्या ज्या ऋणानुबंधामध्ये कायम असणाऱ्या स्नेहल मॅडम आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज मला माहीत नव्हतं हे काय आहे, मला एवढंच माहीत होतं एक सुंदर असं इव्हेंट आहे, समाजाप्रती योगदान देणारं काहीतरी आज नियोजन आहे. आणि अविनाशजींनी मला काल परवा सांगितलं होतं की आम्ही समाजाप्रती एक खूप चांगलं काम करतोय, फूड अँड ड्रग्सच्या माध्यमातून आम्ही समाज हिताचं काम करतोय, लोकांच्या आरोग्यावरती काम करतोय. आणि मला सुद्धा हीच आवड आहे पहिल्यापासून की आज प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्यामध्ये सिरियस आहे, येस ऑर नो? प्रत्येकजण आयुष्यामध्ये कंटिन्यू बिझी आहे, प्रत्येकजण आपल्या आयुष्याप्रती काही ना काहीतरी योगदान देतोय परिवाराच्या भवितव्यासाठी, पण समाजाप्रती काम करणाऱ्या लोकांची संख्या खूप कमी आहे. बरोबर आहे की चूक आहे? पण नक्कीच आज अविनाशजींनी काही महिन्यापूर्वी, काही वर्षापूर्वी हे मिशन हातामध्ये घेतलं होतं साताऱ्यामध्ये. मला माहीत नाही फूड अँड ड्रग्सचं काम याच्या अगोदर किती मोठ्या लेवलला चालू होतं, पण नक्कीच अविनाशजी आल्यानंतर मला वारंवार फूड अँड ड्रग्सचा आवाज कानावरती पडत होता. एकदा त्या व्यक्तिमत्वासाठी जोरदार टाळ्या आल्या पाहिजे. मग असे ध्येयवादी लोक या समाजामध्ये निर्माण झाल्यानंतर काहीतरी मजा येते काम करायला, येस ऑर नो? तर नक्कीच एवढं सुंदर असं व्यक्तिमत्व आज त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्याची मला संधी दिली. मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की तुमचं आणि माझी काय ओळख नसताना तुमच्यासोबत बोलण्याची संधी मला मिळाली, येस ऑर नो? तर नक्कीच आज इथं वेगवेगळ्या क्षेत्रातली वेगवेगळ्या नॉलेजची आणि वेगवेगळ्या प्रभाव असणारे लोक आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. नक्कीच एवढं सांगेन, फूड अँड ड्रग्सचं काम खूप चांगलं आणि समाजाप्रती समाज हिताचं आहे. नक्कीच आमच्याकडून जेवढं काय योगदान लागेल त्या ठिकाणी आम्ही नक्कीच मदत करू अविनाशजी, आमच्या पद्धतीनं, काही प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट, मी स्वतः समाज हितावरती आणि आरोग्यावरती काम करतोय. सरांना माहिती आहे बऱ्याच साऱ्या गोष्टी. आणि समाजामधलं आरोग्य आज ढासळत चाललंय, हे आरोग्य व्यवस्थित कसं ठेवायचं, समाजातल्या लोकांचे वेगवेगळे आजार कसे कंट्रोल करायचे, ह्याच्यावरती आज खूप मोठं मिशन घेऊन आम्ही काम करतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मिशन काम करतोय. नक्कीच एक गोष्ट सांगेन, आज फूड अँड ड्रगच्या माध्यमातून आज तुम्ही सर्वजण एकत्र आला आणि त्याच्या माध्यमातून मला ते India 24 काम करतंय. Yes or no? म्हणजे मला माहीत नाही India 24 आणि फूड अँड ड्रगचा काय संबंध आहे, पण मला एक कळालं इथं काहीतरी चांगलं चालू आहे, बरोबर? समाज हिताचं काम चालू आहे. आज बीडवरून जर इथं लोक आले असतील तर मला वाटतंय ह्या संख्येमध्ये महाराष्ट्र एकवटला आहे, बरोबर ना? महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आलेत, तर नक्कीच मी एवढीच गोष्ट सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या माध्यमातून समाज हिताचं काम घडो. आज या ठिकाणी प्रत्येक जणाच्या हातून एक महाराष्ट्रात, जास्त देशात नाही सांगत, पण महाराष्ट्रात एक चांगली क्रांती घडो, आरोग्याची क्रांती घडो आणि समाज हिताची क्रांती घडो एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या लोकांनी गौरी गणपतीच्या सजावटीमध्ये आपलं स्किल वापरलं, स्पर्धेमध्ये नंबर येण्यासाठी जे योगदान दिलं, अशा सर्व अचिव्हर्सचं मी मनापासून आभार मानतो आणि एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सर्वांसाठी. बोलण्यासाठी भरपूर काय आहे, मटेरियल संपणार नाही एवढं आहे, पण वेळा.
मी अचानक म्हणजे सरांचा, थोरवे सरांचा मला 4 वाजता कॉल आला, मॅडम तुम्ही यायचे, आणि म्हटले तुम्ही यायचे प्राईड हॉटेल आणि 5 वाजेपर्यंत तुम्ही पोचायचे. म्हणजे मला कोणतीही कल्पना नाही, फक्त त्यांचा मला मेसेज आला होता आज स्पर्धेचं बक्षीस समारंभ आहे, एवढाच मला म्हणजे मेसेज आला होता. आणि 4 वाजता फोन आला, मॅडम तुम्ही यायचे. आता हा कार्यक्रम एवढा आहे हे मलाही माहिती नव्हतं. सो thank you. आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्वांचं धन्यवाद, आणि तुम्ही सगळे एवढ्या उपस्थितीत आहात त्यांचंही धन्यवाद. आता ग्राफोलॉजी म्हणजे काय हे मी 1-2 मिनिटात सांगते, कारण हा ग्राफोलॉजी तुम्ही ऐकल्यावरच म्हटलं असेल म्हणजे काय, तर हस्ताक्षरावरून आपलं व्यक्तिमत्व ओळखता येतं. म्हणजे आपल्या स्वभावात काय पॉझिटिव्ह स्ट्रेंथ आहे, वीकनेसेस काय आहेत हे आपण हस्ताक्षरावरून ओळखतो. आता तुम्ही जे गणपती स्पर्धामध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे ते काय आहे, तर तुमची क्रिएटिव्हिटी आहे. ही क्रिएटिव्हिटी आपल्या हस्ताक्षरामध्ये सुद्धा दिसते की ही तुम्ही कोण क्रिएटिव्ह करू शकतं, म्हणजे ग्राफोलॉजी. आता जे तुम्ही गणपतीच्या सजावटीसाठी जे म्हणजे तुमचा माइंडसेट वापरलेला आहे, लाईफ स्किल वापरलेला आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही विचार करून सजावट केलेली आहे. मग तिथं नियम आले सगळं की म्हणजे आपण म्हणतो ना की ह्याला पोषक असं, मग तुम्ही किती विचार केला आणि जो तुम्ही विचार केला ते सगळं तुमच्या सजावटीत आलं आणि तेच तुमच्या हस्ताक्षरामध्ये दिसतं, याला म्हणतो आपण ग्राफोलॉजी. आणि तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित राहिला, प्लस सगळ्यांनी भाग घेतलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. माझे 2 शब्द थांबवून मी बसते. Thank you.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधीरजी मोरे साहेब, व्यावसायिक आणि आमच्या ताई मॅडम, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी नवडे साहेब असतील, मांजरे साहेब असतील आणि प्रदेशचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं घेत बसत नाही. या ठिकाणी आज कार्यक्रम घेत असताना अध्यक्ष साहेबांनी ज्यावेळी विचारलं की 29 तारीख घेतोय, मी त्यांना विनंती केली, साहेब 29 तारीख काही घेऊ नका, कारण त्या दिवशी मी पूर्ण दिवस बिझी राहणार आहे, मला घरी जावं लागणार आहे गावी. माझ्या मूळ गाव माझं कराड तालुक्यात आहे. ग्रामदैवताचं दर्शन घ्यायचं आहे. माझं 80 संपूर्ण मी 81मध्ये चाललो आहे. हे निरामी जीवन जगण्याची शक्ती मला माझ्या ग्रामदेवताने दिलेली आहे. त्यामुळं मी पण शेवटी असा विचार केला, साहेब म्हणजे नाही, 29 म्हणजे 29, तुम्ही काही करा, सगळं नियोजन बदला आणि इथे यायचं.
गौरी गणपती सजावट स्पर्धा 2024 ही आयोजित करण्यात आली होती आणि त्यानिमित्त आपण सर्व इथे आलात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर थोडक्यात आपल्याला मी दोन संघटनेची माहिती देतो. Food and Drugs Consumer Welfare Committee ही राष्ट्रीय संघटना आहे जी अन्न व औषध ग्राहक कल्याण समिती म्हणून ज्याला आपण समजू शकतो. मुळात या संघटनेचं काम असं आहे की ग्राहकांना संरक्षण देणं. जिथे अडल्ट्रेशन ऑफ फूड होतं, जिथे फूडमध्ये मिक्सिंग होतं, अशा ठिकाणी जे बाधित लोक आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होतो. आपण कुठे हॉटेलमध्ये गेलात, 100 रुपयाची डिश तुम्ही जेव्हा विकत घेता किंवा ऑर्डर करता तर 100 रुपयाची क्वालिटी हे मिळणं तुमचा अधिकार असतो ग्राहक म्हणून. आणि जिथे या अधिकाराचं हनन होतं तिथे Food and Drugs Consumer Welfare कमिटीचं काम सुरू होतं. तर इथे आलेल्या मी सर्व मान्यवरांना सांगेन की तुमच्या विभागात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात अशी कुठली घटना घडत असेल, आता सणासुदीचे काळ येत असतील, मिठाचे दुकान असतील जिथे डुप्लिकेट तुम्हाला मावा दिसत असेल, पेढे दिसत असतील, असा काय विषय असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला तक्रार करू शकता. त्या निमित्ताने आपण त्याच्यावर कारवाई करण्याचा आपण शासनाला भाग पाडू. तसं हे काम पूर्ण भारतभर 18 जिल्ह्या 18 राज्यांमध्ये काम चालू आहे. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाला India 24 news express या चॅनलच्या माध्यमातून ही जी स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे, ही स्पर्धा मी खास करून या स्पर्धेत दोन लोकांचं नाव मी आवर्जून मला घ्यायचं आहे. ते आमचे या पूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन म्हणा, तुमच्या अवॉर्ड्सपर्यंत पोहोचणं म्हणा, ती आमची स्नेहल, ती आत्ताही काम करते, आत्ताही शूट करते ती. त्याचबरोबर आमचे थोरवे साहेब, अविनाश थोरवेजी यांची मेहनत आहे. त्याचबरोबर आमची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टीम आहे, अशोक निकाळजेजी, प्रशांत पवारजी, प्रसाद विश्वकर्माजी, अशी मुंबई जी म्हणाले की ऑनलाईन स्पर्धा आपण या टायमाला अरेंज केली आहे, नेक्स्ट टाईम आपण फिजिकल स्पर्धा पण आयोजन करू. पण कसं आहे की ऑथेंटिकेशन असणं खूप गरजेचं असतं, नाहीतर असं असतं की पार्शलिटी झाली, बरोबर, यांना बक्षीस दिलं तर तसं पहिल्यांदाच नको व्हायला, म्हणून आम्ही ती फेअर त्याला म्हणतो आपण स्पर्धा ठेवायचा आम्ही प्रयत्न केला आणि ज्याला जास्तीत जास्त लाईक्स मिळाले त्यांचं त्याप्रमाणे त्यांचं नाव केलं आहे. याच्यामध्ये असंही झालं की काहींचे खरोखर डेकोरेशन चांगले होते पण त्यांना लाईक्स मिळाले नाही. त्याचं कारण हे असू शकतं की त्यांचं नेटवर्क तसं नसेल, सोशल मीडियामध्ये जसे ते स्ट्रॉंग नसतील असे पण आहे. तर तशा काही आम्ही चांगल्या लोकांना आम्ही उत्तेजनाचं पारितोषिक सुद्धा आम्ही दिलेलं आहे, त्याला आम्ही मॅनेजमेंटच्या माध्यमातून या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी या स्पर्धेला सर्व जे ज्यांचं विजयी स्पर्धकांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले हरीश दानेजी, स्नेहल चव्हाण मॅडम, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अशोक धनावडेजी, सुनील मांढरेजी जिल्हा सरचिटणीस, त्याचबरोबर आमचे दुसरे जिल्हा पदाधिकारी अविनाश थोरवेजी जे India 24 न्यूज एक्सप्रेसच्या माध्यमातून काम करत आहेत, आमची नॅशनल टीम प्रशांत पवारजी राष्ट्रीय सरचिटणीस, अशोक निकाळजेजी नॅशनल PRO, त्याचबरोबर या सर्व आपल्या आजच्या कार्यक्रमात सर्वात तरुण असलेले आमचे कार्यकर्ते पदाधिकारी बाळासाहेब निकम हे या ठिकाणी आलेले आहेत आणि आज या निमित्त त्यांचा वाढदिवसही आपण साजरा केलेला आहे. तर पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि पुढचा कार्यक्रम आपण सुरुवात करावी असे मी जाहीर करतो. धन्यवाद.